बीड तालुक्यातील केतुरा येथे नवविवाहित दाम्पत्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याने परिसरात खळबळ उडाली. काल पत्नीने गळफास घेऊन आत्महत्या केली, तर गुरुवारी पतीने लिंबाच्या झाडाला गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. लग्नानंतरचा पहिला महिना नवरा बायकोसाठी विशेष आनंदाचा आणि स्मरणीय असतो. हा काळ नव्या नात्याचा, नवीन जबाबदाऱ्यांचा आणि परस्परांना अधिक समजून घेण्याचा असतो. पण याच काळात नवदाम्पत्याने टोकाचं पाऊल उचलल्याने दोन्ही कुटुंबीय अतिशय तणावाखाली आहेत. अक्षय गलफाडे आणि शुभांगी गलफाडे असे या नवविवाहित दाम्पत्याचं नाव आहे. महिनाभरापूर्वीच त्यांचा विवाह झाला होता. त्यानंतर दोघेही पुण्याला राहत होते. लग्नानंतर काही दिवस सुखाने संसार सुरू होता. मात्र त्यानंतर सातत्याने होणाऱ्या कौटुंबिक वादानंतर त्यांनी पुन्हा आपले गाव गाठले. मात्र गावात येताच यांना त्या कारणावरून सारखे वाद होत राहिले. गुरुवारी शुभांगीने आत्महत्या केली तर शुक्रवारी पहाटे शुभमने देखील गळफास घेत आत्महत्या केली. अक्षयच्या आत्महत्येची बातमी ज्यावेळी कुटुंबियांना कळली त्यावेळी त्याच्या आईने टाहो फोडला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. दोघांच्या आत्महत्येने मात्र परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सोलापुरात कौटुंबिक वादाला कंटाळून नवऱ्याने आत्महत्या केल्यानंतर पुढच्या काही तासांतच बायकोने आयुष्याला पूर्णविराम दिल्याची घटना घडली. विनायक बाबूराव पवार वय वर्ष तीस आणि पूजादेवी विनायक पवार वय वर्ष पंचवीस, दोघी राहणार भगवान नगर झोपडपट्टी सोलापूर अशी नावे आहेत. विनायक पवार यांनी शनिवारी घराशेजारी पाण्याच्या टाकीजवळ गळफास घेऊन आत्महत्या केली होती. पतीच्या आत्महत्येनंतर बायकोने सोमवारी तिथे जाऊन गळफास घेऊन जीवन संपवलं. त्यांना दोन छोटी मुले होती. आई वडिलांच्या आत्महत्येनंतर चिमुरडे पोरकी झाले आहेत.